भुसावळ येथे उंच माझा झोका हा महिलांना सन्मान देणारा कार्यक्रम संपन्न. भुसावळ येथे मार्च सोळा शनिवार रोजी प्रभाकर हॉल भुसावळ येथे Inner Wheel club of Bhusawal rail city तर्फे आयोजित उंच माझा झोका अवॉर्ड वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी जळगाव येथील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉ प्रीती भारुडे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. मनोगतात त्यांनी सांगितले की, चूल, मूल ते देश विदेश सर्व क्षेत्रात महिला नाव कमावत आहे. अशा महिलांकडून आपण प्रेरणा घेऊन कार्य केले पाहिजे. Inner Wheel club of Bhusawal rail सिटीने या वर्षांपासून उंच माझा झोका सन्मान कर्तृत्ववान महिलांचा हा अवॉर्ड सुरू केला. यामध्ये भुसावळ शहरातील कर्तृत्ववान महिलांचा उंच माझा झोका वजा दोन हजार चोवीस अवॉर्ड देऊन सन्मानित केले आहे. यावर्षी सत्कारार्थी मध्ये सौ शैला गणेश वाघुळदे, संचालिका मनुमाता भरीत सेंटर डॉ वैशाली अमित फेगडे, श्रीमती जयश्री पुणतांबेकर या संघर्षयात्री महिलांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रतिष्ठा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ रजनीताई सावकारे या होत्या. त्यांनी हा उपक्रम अतिशय स्तुत्य आणि काळानुसार अत्यावश्यक आहे असे क्लबसाठी गौरवोद्गार काढले आणि एका स्त्रीने दुसरीच्या चांगल्या कार्याचा हेवा न करता अनुसरण करावे अशा मोलाचा सल्ला सुद्धा दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ विनिता नेवे, प्रास्ताविक क्लब अध्यक्षा सौ खेत मांडे तर आभार सचिव सौ सीमा सोनार यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व क्लब सदस्यांनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra news, Bhusawal.
Job मिळाला. ॲक्च्युली मला जॉब घ्यायचा पण नव्हता, पण माझे वडील पोस्टात सर्व्हिसला होते, पोस्टमास्तर. मग त्यांनी मला सांगितलं की नाही, तू गव्हर्नमेंट जॉब घे आता, तुला नकोच आहे, त्यावेळी तू रिझाईन कर. पण मी गव्हर्नमेंट जॉब घेतला आणि खरंच तेव्हापासून मी म्हणजे माझ्या बाळाला पूर्ण वेळ देऊ शकले. मी माझ्या मुलाला ऑफिसमध्ये पण घेऊन जायचे. माझा मुलगा असं बाजूला बसायचा, मी काम करायची, पण त्याने कधी डिस्टर्ब नाही केलं. मी as a junior accounts assistant म्हणून जॉईन झाले, पण आज मला सांगायला आनंद होतो की मी as a senior section officer म्हणून तिथे काम करते. पण हे सगळं मी याच्यासाठी सांगते की कुणीही कुठलीही परिस्थिती जरी आली ना तरी खचून जाऊ नका. आपल्याला मार्ग आहे ना मिळतो. आपल्या म्हणजे मला सोबत मी स्वतः एकटीने प्रवास केला असं नाही आहे, मला अशी तुमच्यासारख्यांची खूप मदत मिळाली आणि खूप उभारी पण मिळाली की नाही तू असं कर तसं कर. आणि इमोशनली सपोर्ट मला माझ्या सासरच्यांकडून होता, पण माझ्या माहेरच्यांकडून पूर्ण होता. आणि माझी आईने संसार तेव्हापासून सोडला, आणि ती आजतागायत माझाच संसार करते, माझ्या मुलाचा, असं आपण म्हणूया. म्हणजे एक ती माऊली पण आहे की जिने आपला संसार सगळं मुलं लग्नाचे असताना सोडून माझ्याकडे आली आणि मला तिने उभं केलं. तर आपल्या आयुष्यामध्ये आपण आजूबाजूच्या ह्यांनी जसं सांगितलं तसं मी दत्तक वगैरे तर नाही घेतलंय, पण मी कुणी पण असेल, म्हणजे माझ्याकडे काम करणारे किंवा बाजूच्यांकडे किंवा कुठे, मी त्यांना सगळ्यांना मदत करते शिक्षणासाठी. जे पण काही असेल ते सगळं माझ्याकडून पुरवते. आणि खूप विद्यार्थी असे आहेत की ते म्हणजे इवन दो त्यांचे ट्युशन्सचे पण फीज मी भरते आणि मी त्यांना सपोर्ट करते, कारण मला माहिती की शिक्षण होतं म्हणून मी आज इथे आहे. शिक्षण नसतं तर मी स्टँड नसती करू शकत. आणि नाट्यकलेचं म्हणाल तर मला अनिल कोष्टे सरांनी तिकडे नेलं. मला मी कधीच स्टेजवर गेलेली नव्हती आणि मी काहीच परफॉर्म केलेलं नव्हतं, पण त्यांनी मला ती कला शिकवली आणि म्हणून.
मी रजनीताईंचं करते आणि माझ्या एवढ्या सगळ्या मैत्रिणी आणि ज्या सेलिब्रिटी आहेत त्यांचं पण मी स्वागत करते. तर आपण हा जो प्रोग्राम आज केला आहे त्याचं मी थोडक्यात की हा कशासाठी केला याचा एक दोन शब्द बोलते फक्त. आपण सगळेजणी संसारात असतो, सगळ्यांना कामं असतात, जॉब करणारे असतात, गृहिणी असतात, आपल्या प्रत्येकाला काही ना काही अडचणी येतात आणि आपण त्या अडचणीतून मार्ग पण काढतो.